नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी, पुणे खडकी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, चला तर बघूया आजचा हा पुणे बाजार समितीचा आजचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल. तर कमीत कमी दर मिळाला इथं 800, सर्वसाधारण 2150, तर जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटल. तर आवक 418 क्विंटलची. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल म्हणजेच उन्हाळ कांदा आलेला आहे इथे. आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3300, तर सर्वसाधारण दर आहे 3600, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4400 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आहे 21,950 क्विंटलची आवक आहे पुणे गुलटेकडीत. तर कमीत कमी दर 1600, सर्वसाधारण 2600, जास्तीत जास्त 3600. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.